कोरोनाचा संसर्ग असल्यामुळे Amravati शहरातील सर्व मनपा शाळा गेल्या 1.5 वर्षापासून बंद आहे. अशातच बंद शाळेवर दुर्लक्ष होत असल्यामुळे चोरीचे प्रमाण वाढले आहे. यातच गेल्या काही दिवसापूर्वी कॅम्पमधील चपराशीपुरा परिसरातील मनपा शाळा क्रमांक 13 मध्ये चोरी झाली होती. ही माहिती समजताच मनपा शिक्षण सभापती आशिष कुमार गावंडे यांनी शिक्षणाधिकारी डॉक्टर अब्दुल राजिक यांच्यासह शाळेमध्ये पाहणी करण्यात आली. पाहणी केल्यावर त्या ठिकाणी घडलेला चोरीचा गंभीर प्रकार आशिष गावंडे यांच्या लक्षात आला. त्यांनी झालेल्या प्रकारची चर्चा मनपाच्या अधिकाऱ्यांशी केली. यात दुर्लक्ष केलेल्या अधिकाऱ्यांना गावंडे यांनी धारेवर धरले आणि या चोरीला जबाबदार कोण असा प्रश्न निर्माण केला होता. यातच शिक्षण समितीने सर्व शाळांमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे लावण्याचा ठराव करून शाळा परिसरात सुरक्षेच्या दृष्टीने आणि पोलीस प्रशासनाला सुद्धा याची मदत होईल या उद्देशाने मनपाच्या सर्व शाळांना कॅमेराने सुसज्ज करण्याचे शिक्षण सभापती यांनी ठरवले होते. मग अद्यापपर्यंत शाळेमध्ये सीसीटीव्ही का लावण्यात आले नाही असा प्रश्न केल्यानंतर संबंधित विभागास 2 दिवसांमध्ये शाळेच्या इमारतीमध्ये तातडीने सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याचे काम सुरू करण्याचे निर्देश दिले होते. तेव्हा मनपा प्रशासनाने तातडीने यावर कारवाई करून शाळेमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे लावण्याचे काम दुसऱ्याच दिवसापासून सुरू केले आहे. यातच मनपा शाळा क्रमांक 13 चपराशीपुरा येथे कॅमेरे बसविण्यात आले आहे. यासोबतच तपोवन परिसरातील मनपाची शाळा गेल्या अनेक वर्षापासून जीर्ण अवस्थेत पडली आहे. पावसाने शाळेच्या छतावरील टीनही पडले. याची माहिती होताच आशिष गावंडे यांनी मनपा अधिकाऱ्यांसोबत तेथील पाहणी केली. तेथे शाळेचे नूतनीकरण करण्याचे आदेश यावेळी देण्यात आले. मनपा शिक्षण सभापती आशिष गावंडे यांच्या आदेशाने तात्काळ कारवाईला सुरुवात झाल्याने त्यांचे मनपा शाळेच्या मुख्याध्यापिका व सर्व शिक्षक वर्गाने व शिक्षक विभागाने आभार मानले आहे.
मी मागेच शाळा समितीच्या मीटिंगमध्ये प्रत्येक शाळेमध्ये CCTV camera बसवण्याचा ठराव केला होता आणि संबंधित अधिकाऱ्यांना सूचना दिल्या होत्या, आदेशित केलं होतं की प्रत्येक शाळेमध्ये CCTV कॅमेरे लागले पाहिजे. त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर असं लक्षात आलं की या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तेव्हा मी संबंधित अधिकाऱ्यांना चांगलं धारेवर धरलं, आपण बेजबाबदारीने का वागत आहात हा प्रश्न निर्माण केला आणि तातडीने 2 दिवसाच्या आत त्या ठिकाणी CCTV कॅमेरे बसवण्यात यावे असे आदेश जेव्हा दिले तर 2 दिवसाचा जो अल्टिमेटम मी दिला होता, 2 दिवसाच्या अल्टिमेटमच्या पहिलेच दुसऱ्याच दिवशी मनपाच्या संबंधित विभागाने त्या ठिकाणी CCTV camera बसवण्याचं काम केलं. मी त्या सर्व अधिकाऱ्यांचा म्हणजे त्या सगळ्या अधिकाऱ्यांचं अभिनंदन करतो.
अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.